श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
स्नेहलताई शेळके यांच्या प्रचारानिमित्त अर्ज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ही रॅली चालू आहे. बेल राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटात.